नमस्कार मित्रांनो, अ, एक नवीन स्टॉल आहे I G D S म्हणून. तर या ठिकाणी काही प्रोडक्ट आहेत अ, जे ॲग्रिकल्चर फील्डमध्ये म्हणजे शेतीमध्ये प्रोटेक्शनसाठी वापरल्या जातात. आपण मागं बघू शकता, I G drive म्हणून त्यांचं प्रोडक्ट आहेत, मोटर प्रोटेक्शन आणि स्टार्टर. तर अ, आपल्यासोबत सर आहेत. अ, सर, आपलं नाव सांगा.
हां, नमस्कार. अ, मी गजानन राऊत, मी या कंपनीचा व्हाईस प्रेसिडेंट आहे.
ओके.
अ, त्यामध्ये जे आपण डिव्हाइस बनवलेले आहे स्पेशली आपल्या शेतकरी बांधवांसाठी, तर असं बऱ्याच वेळा आहे की त्यांच्या मोटरचा खूप प्रॉब्लेम असतो, मोटर वेळेवर जळते आणि त्याच्यामुळं त्यांचा भरपूर अ, जो हे असतो, अ, जो प्रॉफिट असतो तो त्यांच्या मेंटेनन्समध्ये जातो.
हं. बरोबर.
त्यासाठीच आपण एक नवीन प्रॉडक्ट बनवलेला आहे.
हं, हं.
त्यामध्ये मोटर वाचवण्याचा आपण मॅक्झिमम प्रयत्न केलेला आहे.
हं, हं.
तर आपण अ, बघाल तर हे आपलं जे डिव्हाइस आहे, हे मोटर सेफ शील्ड असं आपण याला नाव दिलेलं आहे.
हां.
तर मोटर सेफ शील्ड याचा अर्थ असा आहे की मोटरचा पूर्ण सुरक्षा कवच म्हणून आपण याला संबोधलेलं आहे.
बरोबर.
यामध्ये जर तुम्ही बघाल तर वेगवेगळ्या टाईपचे प्रोटेक्शन आहे, जसे की तुमचा स्टेटर इश्यू असेल, म्हणजे मोटरमधलं जे स्टेटर आहे जे जास्तीत जास्त जळण्याचं कारण असते, तर त्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, स्टेटर डायरेक्ट जळत नाही, त्यासाठी वेगवेगळे कारण असतात.
हां. हां.
तुमचं जर व्होल्टेजचं फ्लक्च्युएशन असेल, त्या मोटरला घेणारा करंट असेल, त्याच्यामधले बेरिंगचे काही इश्यू असेल, व्हायब्रेशन असेल मेकॅनिकल, त्यामुळे तुमच्या स्टेटरला इश्यू येऊ शकते.
हं. हं, हं. हं.
तर आपण ॲडव्हान्समध्येच त्याला सांगू शकतो की तुमच्या स्टेटरला इश्यू येणार आहे.
हं.
त्यानंतर आपलं आणखीन एक फीचर असेल तर केबल फॉल्ट.
हां.
तुमचा स्टेटरपासून, आपल्या तुमच्या स्टार्टरपासून मोटरपर्यंत जे केबल जाते, बऱ्याच वेळा ते ओपन असते.
हं, हं. हां.
एखाद्या गाईमुळे किंवा वेगवेगळ्या जनावरामुळे ते ओढल्या गेली तर ते शॉर्ट झाला तो आणि मोटर चालू असेल तर इजा होण्याची किंवा शॉक लागण्याची भीती असते.
हं. हां. हां.
त्यामुळे आपण काय करतो की लगेच केबल तुटल्यानंतर आपण लगेच मोटर बंद करतो, जाणारा सप्लाय बंद करतो, त्यामुळे ते केबल फॉल्ट.
हं. हं. हं.
याच्या व्यतिरिक्त हा कंट्रोल स्विचिंग डिव्हाइस आपण जोडलेला आहे यामध्ये, त्याच्यामुळं आपला जाणारा करंट जो आहे मोटरला तो आपण लिमिट केलेला आहे.
ओके. हां.
असे हे व्हेरियस टाईपचे आपले प्रोटेक्शन आहे. हे यामध्ये जर बघा, हे फोर इन वन आहे, यामध्ये यामध्ये वेगळं तुम्हाला स्टार्टर लावायची गरज नाही, त्यानंतर ऑटो स्विच लावायची गरज नाही, यामध्ये मोबाईल ऑटो आहे, याच्यामध्ये टायमरसुद्धा आहे आणि हे स्वतः प्रोटेक्ट करत असल्यामुळे याला वेगळं सिम कार्ड सिम कार्ड पण लावायची गरज नाही.
हं. ओके. हां. हां. ओके.
तुम्ही एक साधा एम सी बी लावला तुमच्या मोटरच्या कॅपॅसिटीप्रमाणे तर हे सफिशियंट आहे.
हं, हं.
त्यामुळे ओव्हरऑल तुमचा जो साईज आहे केटीचा आणि हे सर्व तुमचं कमी आहे.
हं. हां. तर मित्रांनो, सरांनी सांगितलं आहे फोर इन वन प्रोडक्ट आहेत. ओपन सर्किट असेल, त्यानंतर तुमचा केबल जर कुठं कट झाले असेल तर त्या त्या त्यामध्ये सुद्धा प्रोडक्शन प्रोव्हाइड करतं. किंवा तुमचं व्होल्टेज जर अनबॅलन्स असेल, अ, एका फेजचं व्होल्टेज जास्त असेल, एका फेजचं व्होल्टेज कमी असेल, त्या ठिकाणी सुद्धा हे काम करतं. त्यानंतर तुमच्या मोटरमध्ये जर काही मेकॅनिकल फॉल्ट असेल, तुमची मोटर जॅम झाली असेल, मोटरमध्ये गाळ अटकला असेल, तेव्हा पण सुद्धा तुमची मोटर या ठिकाणी प्रोटेक्ट होते. तर बघा, या ठिकाणी लिहिलं आहे, तुमचा फेज जर फेल झाला किंवा ओव्हरलोड असला किंवा स्टेटर इश्यू असला तर सर्व अ, या प- प्रकारचे हे प्रोटेक्शन देते. परत यामध्ये तुम्ही सिम कार्ड इन्सर्ट करून याला रिमोटली सुद्धा तुम्ही ऑपरेट करू शकता, तुमच्या मोबाईल थ्रू तुम्ही ऑपरेट करू शकता. तर सर या ठिकाणी आपला डेमो दाखवणार आहे, आपण डेमो बघूया. अ, तर मित्रांनो, सर या ठिकाणी आपल्याला एक रिअल टाइम डेमो दाखवणार आहेत. तर हे जे आहे हा कंट्रोलर आहे जो आपण आधी बघितलेला होता, हा सर्किटमध्ये कनेक्टेड आहे आणि याला या ठिकाणी एक मोटर कनेक्ट केलेली आहे केबल थ्रू. तर आता हे सगळं सध्या नॉर्मली ऑपरेट होत आहे. सर आता मोटर ऑन करून दाखवतील.
आता मी या ठिकाणी मोटर ऑन करतो.
हा
तुम्ही इथं बघा तर आपल्याला करंट पण दिसतोय. हा बी फेजचा करंट आहे.
हा
त्यानंतर पॉवर फॅक्टर आम्ही आता सध्या हाईट केलेला आहे.
ओके. आणि हे नॉर्मल दाखवत आहे.
हे नॉर्मल आहे, म्हणजे मोटर ऑन आहे तुमची.
ओके.
ज्यावेळेस ग्रीन एल ई डी चालू असते त्यावेळेस सर्व जे सिच्युएशन आहे ते नॉर्मल असते.
हा हा
आता यामध्ये आपण व्होल्टेज दाखवतो.
हा
व्होल्टेजच्या नंतर हे हा सिक्वेन्स दाखवतो आर वाय बी.
हा हा
हा आर बी वाय झाला तर मोटर चालणार नाही.
अच्छा,
हा आर वाय बी आहे. त्यानंतर हे तिन्ही फेजचं व्होल्टेज दाखवतो.
चारशे सव्वीस व्होल्ट.
चारशे सव्वीस वर आरचा आहे, वायचा चारशे बावीस व्होल्ट आहे.
हा हा तर मित्रांनो बघा, तिन्ही फेजचं व्होल्टेज स्टेप बाय स्टेप ते दाखवतं आणि तुमचा फेजचा सिक्वेन्स जो आहे तो आर वाय बी असला पाहिजे.
अशाप्रमाणे आपण तीन व्होल्टेज.
R for red, Y for yellow आणि बी फॉर ब्ल्यू, राईट.
यस,
हा, तर असा तो फेज सिक्वेन्स दाखवतो. आता बघा सरांनी या ठिकाणी काय झालं, ड्रायरनचं एक सिग्नल देत आहे, म्हणजे तुमची हा हा
मोटर तुमची कोरडी फिरत आहे, त्याच्यावर लोड काहीच नाही आहे, त्यामुळे ते ड्राय रन बंद झालेलं
हा म्हणजे ड्रायरन म्हणजे तुमची मोटर कोरडी फिरत आहे, ती त्यामध्ये पाणी जात नाही आहे, पाण्याच्या बाहेर आहे असा त्याचा अर्थ आहे. आणि ड्रायरन या ठिकाणी डिटेक्ट झालाय. आणखी सर कुठल्या प्रकारचा फॉल्ट दाखवता येईल?
आहे. आता आपल्याला केबल फॉल्ट दाखवतो. जे आपण बोललोय आता की मोटरकडे जाणारा जर केबल ओपन झाला तर मोटर बंद झाली पाहिजे.
हा हा राईट. हा हा सरांनी मोटर परत चालू केलेली आहे.
आता मी परत मोटर चालू करतो. ठीक आहे. आता इथे मी काय केलेलं आहे की या स्विच थ्रू हा वायर रूट केलेला आहे, जेणे हा स्विच मी ओपन केला तर केबल ओपन होऊन जाईल.
हा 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 तर सर मॅन्युअली केबल ओपन करणार आहे बघा.
आता मी हा ओपन करतोय, ओपन करतोय.
हा
ओपन केल्यानंतर तुम्हाला लगेच मोटर बंद होऊन स्टेटर इश्यू आणि केबल फॉल्टमध्ये मोटर बंद झालेली आहे. इथं तुम्ही जर बघा हा लाईट बंद झालेला आहे, इथं जाणारा करंट झिरो झालेला आहे. आता बी नंतर तुम्हाला करंट दिसेल, तो पण झिरो झालेला आहे.
बघा मित्रांनो, स्टेटर इश्यू आणि या ठिकाणी केबल फॉल्ट जो सरांनी मॅन्युअली क्रिएट केला होता आणि या ठिकाणी आपली मोटर बंद झालेली आहे, बरोबर.
बंद झाला, जाणारा करंट पण झिरो झालेला आहे.
आणि आणि जाणारा करंट पण झिरो झाला आहे आणि आपली मोटर सेफ आहे असं आपण म्हणू शकतो. तर आपण याआधी बघितलं होता ड्रायरन एक फॉल्ट आपण चेक केला होता, दुसरा एक केबल फॉल्ट. ठीक आहे.
यानंतर आणखीन सारे फॉल्ट करता येईल आपल्याला, पण आता वेळेच्या अभावामुळे आपण ते जास्त डिस्कस करू नाही शकत.
हा हा ओ हा तर मित्रांनो, या प्रोडक्ट सोबत कंपनी किती दिवसपर्यंत गॅरंटी देऊ शकते किंवा वॉरंटी देऊ शकते आणि मेंटेनन्स वगैरे सर्व्हिस देऊ शकते, त्याबद्दल सर माहिती सांगतील?
ते जे हे प्रोडक्ट आहे हे सर्वात जास्त शेतकऱ्यांना कितपत लाभदायक आहे, कारण काय होतं की तुम्ही परचेस करू शकता, विकत घेऊ शकता, पण याला सपोर्ट कसा राहील कंपनीचा, त्याबद्दल जर सांगायचं झालं तर याला आपण एका वर्षापर्यंत वॉरंटी देतो. वॉरंटी याच्यासाठी देतो की हे पूर्ण रिप्ले रिपेरेबल आहे. तुम्हाला एका वर्षानंतर जर त्याला काही खराब झालं तर एका नॉमिनल खर्चामध्ये तुम्हाला हे रिपेअर करून मिळेल.
हम्म हम्म
आणि याचं आम्ही जे लाईफ ठरवलेली आहे हे जवळपास पाच वर्षापर्यंत याला जनरली काही होणार नाही, आणि झालंय तरी आपण त्याला रिपेअर करून देऊ.
हम्म हम्म अच्छा.
त्यामुळे जे जे शेतकरी बांधवांचे जे समस्या आहे की वॉरंटीनंतर किंवा गॅरंटीनंतर आम्हाला सपोर्ट मिळत नाही किंवा काही नाही, तरी आपल्या प्रोडक्टमध्ये असं म्हणजे काही होणार नाही, कारण की कंपनी नुसते स्टार्टरमध्येच काम नाही करत, कंपनीचे वेगवेगळे व्हर्टिकल आहे.
हां. हम्म. हां.
त्यामुळे नुसतं या बिझनेसवर अवलंबून न राहता कंपनीचे वेगवेगळे बिझनेस आहेत, त्यामुळे फंडिंगचा किंवा सपोर्ट असा काही प्रॉब्लेम होणार नाही.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे एक वर्ष आपण वॉरंटी आणि त्यानंतर आपण रिपेरेबल चार्जेस.
तर मित्रांनो, जेवढे काही यांचे प्रोडक्ट आहेत त्या प्रोडक्टला हे एक वर्षापर्यंत वॉरंटी देतात आणि त्यानंतर जर समजा काही प्रॉब्लेम आला तर चांगल्या प्रकारचे सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. रिपेरेबल काही पार्ट असले रिपेअर करून देतात आणि खूप नॉमिनल चार्जमध्ये ते सर्व काम करतात. तर एक आपण म्हणू शकतो की ट्रस्टवर्दी हे प्रोडक्ट आहे. तर तर मित्रांनो, हे जेवढे काही प्रोडक्ट आहेत तुम्हाला एकदा मी दाखवून देतो आणि यांचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो स्क्रीनवरती शेअर करतो. जर शेतकऱ्यांना याबद्दल आणखी माहिती घ्यायची असेल तर तुम्ही दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करून हे प्रोडक्ट विकत घेऊ शकता आणि त्याच्या किमती वगैरे सध्या त्या स्क्रीनवरती दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्हाला मिळेल. तर सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.